vasai न्यायालयात कार्यरत असणाऱ्या सर्व महिला वकील मंडळींनी एकत्र येत सोमवार दिनांक ५ फेब्रुवारी रोजी दुपारी १:४५ ते २:४५ या कालावधीमध्ये हळदी कुंकू या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. vasai तहसीलदार कार्यालयाच्या तळमजल्यावरील सभागृहात सदर आगळावेगळा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वसईतील महिला वकिलांच्या एकीचं आणि संघटन शक्तीचं दर्शन घडणार असल्याचं आयोजकांपैकी एक प्रमुख असलेल्या ॲडव्होकेट सौ दर्शना त्रिपाठी यांनी माहिती देताना सांगितलं. vasai न्यायालयात एखाद्या कार्यक्रमाच्या आयोजनात सर्व महिला वकील एकत्र येण्याची बहुधा ही पहिलीच वेळ असावी. काल होणाऱ्या हळदी कुंकू कार्यक्रमात प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी व दिवाणी न्यायाधीश क स्तर RU Khan, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर श्रीमती NK Patil या देखील सहभागी होणार आहेत. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या आयोजनात vasai न्यायालयातील ज्येष्ठ वकील advocate Sadhana Dhure, advocate Medha Jaikar, advocate Ujjwala D'Silva, advocate Anjali Patil, advocate Sheetal Patil, advocate Darshana Tripathi यांच्यासह सुमारे 150 महिला वकिलांचा समावेश असणार आहे. कार्यक्रमाच्या नियोजनात advocate Sneha Satve, advocate Sarika Monde, advocate Sarika Kode, advocate Bhakti Tare, advocate Priyanka Parab व सहकारी यांचा पुढाकार असणार असल्याचं ॲडव्होकेट दर्शना त्रिपाठी यांनी सांगितलं. vasai न्यायालयात सेवारत महिला वकील वर्ग संघटित आणि एकत्रित आहे तथा आगामी काळात आम्ही महिला वकील विविध मुद्द्यांवर एकत्रितपणे काम करणार असल्याचंही ॲडव्होकेट सौ त्रिपाठी म्हणाल्या.